नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण गावरान पद्धतीचं जेवण बनवणार आहोत, तेही बाजरीच्या भाकरीपासून. बाजरीच्या भाकरीवर एक पदार्थ आपण टाकणार आहोत आणि त्यामुळे आपली बाजरीची भाकर ही अगदी चविष्ट अशी होणार आहे. गावाकडचे लोक या चविष्ट बाजरीच्या भाकरीला जेवण म्हणूनही खातात किंवा नाश्ता म्हणूनही खातात. चला मग आता नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलचे व्हिडिओ पूर्ण बघून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन मिळत राहील. लाईक, कमेंट व शेअरही करा. चला आता किचनमध्ये जाऊया. आपण आता अगोदर बाजरीची भाकरी कशी करायची ते बघून घेऊया. त्यासाठी हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं भाकरीचं पीठ दळताना थोडंसं जाडसर दळून घ्यायचं, त्यामुळे बाजरीची भाकरी ही चिवट होत नाही. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता थोडं थोडं पाणी टाकून भाकरीचं पीठ भिजवून घेऊ. अशा प्रकारे पीठ भिजवून गोळा केल्यानंतर आता आपण बाजरीची भाकरी करून घेणार आहोत. गावाकडचे काही लोक भाकरीला हातावर सुद्धा थापतात, पण ती पद्धत सर्वांना जमणार नाही, त्यामुळे ही भाकरी आपण आता परातीतच थापणार आहोत. त्यासाठी आपण आता हे परातीमध्ये कोरडं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्यावर बाजरीची भाकर आपण आता थापून घेणार आहोत. थापता थापता गोल गोल फिरवत ही भाकरी आपण थापून घेणार आहोत. अशा प्रकारे जास्त जाळी नाही आणि जास्त बारीकही नाही, अशा प्रकारे आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. आपल्याला हा तवा अगदी कडकडीत असा गरम करायचा आहे, अगदी गॅस फुल ठेवायचा आहे. ह्या कडकडीत गरम तव्यावर आपण आता भाकरी टाकून घेणार आहोत. अलगद अशी भाकरी टाकून घ्यायची आणि भाकरी ही पिठाची बाजू वर राहील अशाच प्रकारे टाकायची आणि त्यावर पाणी ही अशा प्रकारे लावून घ्यायचं सर्व बाजूंनी. सर्व बाजूंनी पाणी लावल्यानंतर आता हळूहळू ही भाकरी आपण काढून घेणार आहोत तव्यावरून आणि अशा प्रकारे तिला आपण उलट करून घेणार आहोत. म्हणजे पाणी लावलेली बाजू ही खा तव्याच्या खालच्या बाजूने व शिजलेली बाजू ही वरच्या बाजूने करून घेणार आहोत. थोड्या वेळाने भाकरी शिजल्यानंतर अशी थोडी थोडी आपण काढून घेणार आहोत. त्या साईडने थोडीशी कच्ची असेल त्या साईडने अशा प्रकारे तव्यावर आपण टाकून घेणार आहोत. आता व्यवस्थित पोपडा येण्यासाठी म्हणजे जो वरचा पापुद्रा येतो ते येण्यासाठी आपण गॅस मंद करणार आहोत. ही भाकरी छान शिजेपर्यंत म्हणजे खालची बाजू ही कडक होण्यापर्यंत ठेवणार आहोत. त्यानंतर आपण आता ही आता या भाकरीला एक खोलगट बाजू आणि एक उभळ बाजू तयार झालेली आहे. तर ही खोलगट बाजू आपल्याला तव्यावर ठेवायची आहे आणि जी उभळ बाजू आहे ती वर ठेवायची आहे. म्हणजे आपल्या भाकरीला पोपडा म्हणजेच पापुद्रा खूप छान येतो. थोड्या वेळाने भाकरी ही नरम होते, त्यावेळेस आपल्याला ही भाकरी थोडी थोडी अशी ठोकून घ्यायची आहे, त्यामुळे पोपडा खूप छान येतो. आता आपली भाकरी तयार झालेली आहे, आपण काढून घेऊया. आता जो पदार्थ आपण याच्यावर घालणार आहोत त्यासाठी हा जो पोपडा आहे हा काढून घेणार आहोत. बघा आई कशी काढते त्या पद्धतीने काढायचा, उलथीने हळूहळू काढायचा म्हणजे तो सहज निघतो व गरम भाकरीचा चटकाही लागत नाही.
भोपळा काढून तयार आहे. आपण आता ह्या गरमागरम भाकरीवर शेंगदाण्याची चटणी पसरवून घेणार आहोत. शेंगदाण्याच्या चटणीऐवजी लसूण घालून केलेली चटणी तीही वापरली तरी चालते. अशा प्रकारे आपल्याला ही चटणी सर्व भाकरीवर पसरवून घ्यायची आहे. चटणीमध्येही मीठ घातलेलं आहे हे लक्षात घ्या. अशा प्रकारे सर्व भाकरीवर चटणी पसरवल्यानंतर आता ह्या चटणीवर आपण तेल टाकून घेणार आहोत. आपण जे घरी खाण्यासाठी वापरतो ते तेल टाकून घ्या आणि छानपैकी भाकरीवर पसरवून घ्या. अशा प्रकारे गरमागरम भाकरी आपली तयार झालेली आहे आणि ही गरमागरमच खावी लागते. गरमागरम खाल्ली तरच ती चविष्ट अशी लागते. गावाकडची ही चविष्ट गरमागरम भाकरी नक्कीच करून खा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कशी झाली ती. चॅनलवर नवीनच आलेला असाल, चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. लाईक, कमेंट व इतरांना हा व्हिडिओ शेअर करायचा असेल तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.